आणि 10 नोव्हेंबर 2025, वेळ सायंकाळी 7, स्फोट, 12 मृत्यू, 24 जखमी. दिल्लीत झालेला हा एकच हल्ला आहे का? नाहीये. मग भाषणबाजीनं देश सुरक्षित होणार आहे का? नाहीये. अरे, आपला हा भोंगळा कारभार कधी थांबवायचा? आपल्या इथं कोण येतो, कोण जातो पता नाही. आपल्या इथं भिकारचोट बाहेरचे येतात, गाणे बिणे गातात, हिरो होतात, ऍक्टिंग करतात, पैसे कमवतात आणि आपल्या देशावर नाही ते बोलण्याचा प्रयत्न करतात. मग तेव्हा तुमची मर्दानगी जाती कुठं? व्यवस्था तुमच्या हातात आहे ना? यावर कडक निर्बंध तुम्ही लादणार कधी? हा देश सुरक्षित ठेवणार कधी? याच्यात तुमच्या गाडीवर हल्ले होऊन तुम्ही मेले तर बरं आहे ना. पण मेन गोष्ट, सामान्य का मरावा आणि किती दिवस मरावा? पहलगाममध्ये मेलेले कोण होते? सामान्य होते, है ना? पुलवामा अटॅकमध्ये मरणारा कोण होता? गोरगरीब होता. गरीबाचा पोरग पळालं होतं, आर्मीमध्ये गेलं होतं, त्याच्या पगारावर त्याचं घर चलत होतं, त्याच्या छिन्न्या विच्छिन्न झाल्या, तो मेला. मग हे गरिबानं किती दिवस मरायचं? आणि हे असंच होत चाललं तर तात्पुरत्या कॅन्डल्स आणि त्यानंतर सहानुभूतीचं स्टेटस यानं त्याला जीवनदान भेटणार नाही, त्याच्या घराच्याला न्याय भेटणार नाही. व्यवस्था कडक करा, देशाची सुरक्षा तुमच्या हातात आहे, भाषणाबाजी बंद करा. विनंती एकच आहे की या बांडगुळांना बरोबर जरी पकडल्या गेले, आता जे अटक आहेत यांना भर रस्त्यात कशा पद्धतीची फाशी द्यायची याची नियंत्रणा करा. यांना अशा पद्धतीनं मारा, यांच्याकडे पाहून यांचं समर्थन करणाऱ्या बांडगुळांनी 50 वेळा हातात शस्त्र घेताना विचार केला पाहिजे. त्याच्या छातीमध्ये धडधडता तिरंगा जागा झाला पाहिजे. भारताच्या राष्ट्रगीताबद्दल त्याला अभिमान वाटला पाहिजे. त्याला विचारलं सर्वश्रेष्ठ ग्रंथ कोणता, तर त्यांना त्याचा धार्मिक ग्रंथ न सांगता या देशाचं संविधान सांगितलं पाहिजे. ही दहशत निर्माण करण्याची ताकद तुमच्यात आहे, ती मुद्दाम निर्माण करा. जिथं प्रश्न देशाचा येतो तिथं तुम्ही दहशत निर्माण करा. फक्त निवडणुकीच्या कालावधीत हिंदू मुस्लिम करू नका. प्रश्न देशाचा आहे, तिथं प्रश्न फक्त तुमच्या डोक्यात भारतच राहावा, तो अबाधित राहावा, तो स्वतंत्र राहावा आणि सदैव प्रफुल्लित राहावा. ती ताकद तुमच्यात आहे, ती तुम्ही जपसाल. दिल्लीमध्ये मृत्यू पावलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण आदरांजली. इथून पुढे असा हल्ला होणार नाही आणि सामान्य माणूस मरणार नाही अशी यंत्रणा तुम्ही निर्माण करसाल, अशी ताकद तुम्हाला देवो, अशीच एक अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.